हाय गाईज, तर शंभू झोपलेला आहे आमचा आणि शंभूला खाऊ वाटलेत फुटाणे. तिथं बघा आमचा फुटाणा झोपलेला आहे आणि आमच्या फुटाण्याला खाऊशी वाटलेत फुटाणे, म्हणून मी फुटाणे करायला घेतलेले आहेत. बॅक कॅमेऱ्याने दाखवते. बघा तव्यात तेल ओतले. कढईत असतात बरं का, पण कढई सध्या इथं खरकटी घासायला टाकलेली, तर तव्यात तेल ओतलेले. जास्त काही म्हणजे ह्याच्या कशा असतात मला काय माहिती नाही, पण म्हणलं झाले तर ठीकच आहे फुटाणे. पण मग फुटाणे झाले तर ठीक आहे म्हणलं, पण हे आपलं आपलं नाही झाले तर आपलं हरभरं तरी भाजून त्याला खायला छान आवडतात. झाले फुटाणे तर ठीक आहे, बरंच आहे. बारीक गॅस करते, लय उडते टना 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 टनाच उडते. तर झाकण टाकते, लय तोंडावर उडते. बघ आता फुटाणे होतात कसे काय होते. मी एकदा फुटाण्याची रेसिपी बघितलेली, मला वाटते वाळूत का कशात तरी नाही, कढईतच असं कोरडं काहीतरी असतं आणि त्याच्यात टाकते ते मग बनतं फुटाणे. तर बघूया इथं कसे होत्यात. बघूया आता फुटाणे झाले का ते. उडते लय तडा तडा. हा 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 हां मस्त मस्त. पहिलं गॅस बंद करते, नाही तर उडायचं माझ्या तोंडावर तडकीने एखादा. बघा झालेत का मला फुटाणे, कमेंट करून सांगा, नक्की सांगा. झालेत फुटाणे. म्हणलं नाही झाले फुटाणे तर आपले हरभरे भाजून खाता येते, शंभूला देता येईल खायला. पण झाले फुटाणे, आले मला जमले म्हणायचं. प्रयत्न केला वाया नाही गेला. इथं एवढ्या आधीच एक घाणा एवढा केलता, मस्त असे झालेले आहेत. हे बघा एकदम मस्त असा आपला फुटाण्यासारखा फुटाणा झालेला आहे, खुसखुशीत फुटतो पण हे बघा हाताने एकदम आपल्या डाळीसारखा. तर काढून घेते हे आणि ह्यात मीठ टाकते. झाले आता ह्याच्यात मीठ टाकून घेते मी. झाली आपली फुटाण्याची रेसिपी. बिना तेलाचे असतात बरं का, पण मी तेल टाकून बनवलेले. कमेंट करून सांगा मला फुटाण्याची रेसिपी जमली का ती.
असं केलं म्हणजे छान मीठ आपलं मिक्स होतं. शंभू, आता हे शंभू खाणार, मैया खाणार आणि मी पण खाणार. चल फोटो खेचे. तर बघा झाले फुटाणे. इथं बघा शंभूचे पप्पा पण नाहीत आले अजून. शंभू झोपलाय, शंभू उठतोय. तर बघा असे अगदी सहजपणे फुटतात, एकदम खुसखुशीत मस्त झालं.
छान झालं.
मी काय ठरवलं होतं, तो मला म्हणला, शंभू मला म्हणला मम्मी फुटाणे आण. म्हणलं बाळा फुटाणे आणण्यापेक्षा हरभरे तुला म्हणलं त्या दिवशी हरभरे दिले ते भाजून, हरभरे भाजून देते. म्हणला दे हरभरा भाजून. मला हरभऱ्याचे फुटाणे नाहीत का होऊ शकत? मला आवडतात ना, पण मला बाळा त्याची रेसिपी वेगळी असते, ती काहीतरी वेगळी पद्धत आहे, मला नाही येत म्हणलं तसं. ठीक आहे, मला हरभरा भाजून दे म्हणला. मग मी म्हणलं झाले तर हरभरं तर ठीक आहे, हा भाजून हरभरं फुटाण झालं तर ठीक आहे, नाही तर हरभरच भाजणार. पण तव्यात टाकलं तेलात, ते झाले मनानेच, मग कडक तेलात टाकल्यामुळं पहिल्यांदाच केलं ना. तर कुणाला फुटाणे येत नसेल तर माझी रेसिपी बघा आणि फुटाणे बनवायला शिका. कसं बनवलं कमेंट करून सांगा, छान आलेत का फुटाणे. आणि या फुटाणे खायला. वाटाण्याचा गोलदाना रजे उडू नको, टना टना रजे उडू नको, टना टना. पाय घसरून पडल्यावर तुझं बोंबलशील, ठना ठना तुझं बोंबलशील, ठना ठना. वाटाण्याचा फुटाण्याचा
केलं.
हो कसं काय बा फुटाणे? मग बाबू फुटाणे कसं काय?
छान आहेत.
झोपेतनं उठला शंभर, झोपेतनं उठलाय आपण फुटाणं खातोय. खा, ठुसू ठुसू करू नका पण फुटाणं खाऊन. हां बरं का बाबू? हो काय लय कुरुम कुरुम वाजत इकडे आहे का नाही?